हा, त्यांना त्यांना त्यांना.
काय कळत मला सांग.
जू कर जू.
काय म्हणतो तू?
त्याला पाया पडायचे, पाया पाय दाखवा पाय.
होय बाई, नग एवढं कशाला, एवढं शकाला कशाला पाय?
पलीकडच्या बी, हा.
त्या मॅडमच्या पण.
शाबाश, हुशार. हा, आता टू काढा. टू. टूच तोंड कसं आहे? कोणीकडे टूच तोंड? तिकडून नाही काढायचं.
अरे, पाठीचं तोंड नाही रे.
मॅडमचं बघून काढायचं, हेच काढायचं.
पाठीचं तोंड नाही फिरवायचं.
हा, वन वन. हा, आज वनच शिकायचं आपलं फक्त. वन वन म्हणा, वन म्हणा. हा, छान आहे, छान आहे.
आपण काय करू, बाहेर गेल्यासारखं.
या ना भाऊ, या.
शिवांश. नाही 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 ऐक.
3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
तर आम्ही त्याला सोडून चाललो. बघू किती वेळ बसतोय तो. तर लगेच रडतोय. चल तो लगेच वापस.
बरं चला, उद्या येऊ आपण. हा, उद्या यायचं का आता? आणि त्यांना बाय बाय कर.
बाय कर मॅडम.
बाय बाय कर जा. पुढे हा, दे. पुढे घे ना आपले, पुढे घे ना.
हा? ये, काय नाव आहे? नाव सांग ना मला.
तर सुटली ह्याची शाळा.
कुठे गेलता तू? कुठं शाळेत गेलता होय? आणि काय आहे ते दप्तर? माय, माझा वाघ आहे. शाळेत गेलतास आणि छान आहे का शाळा? कसली शाळा, कसली छान आहे गे. कुठं कुठं ठेवायचंय? कुठं भिजन होय. पप्पी तरी दिना बाबा, मी ठुतीये. आणि ती पप्पी अडकून ठुते मी, वरी वरी अडकून ठुते.
त्याच्यात खायचा माल आहे, तो कसा देईल?
काय आहे त्याच्यात? अयो, असं असं होय. आणि मॅडम होते का तिथं? कसले आता मॅडम? कोणी हाणत्यात होय? माय, लेकरायला हाणले हो दुसऱ्या.
रोली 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 शिकवतात ना? कशी असती रोली रोली रोली?
उद्या जायचंय का? रोज जायचंय का आता?
आणि मछली कशी असती?
अयो, किती शिकून आलंय ग माय माझं वासरू. केलंय मोठ.
दप्तर अन ते.
मला तरी हात लावून बघून दे की शिव कसलंय ते. ती हात लावून बघून दे नुसतं, छान आहे का?
अरे देवा, नुसता हात लावून दे उलसाक दप्तराला. म्हणजे माझा हात शी होय.
दप्तर शी होईल ना.
तुझा खाऊ कुठे आहे?
उघड.
काय काय मला आणलंय का ते?
तुझा खाऊ कुठे आहे?
तुला आणलंय होय.
एकदा शाळेत गेला तर बॅग भरून आणले खायला त्यांनी.
काय काय आणलंय दाखव. अरे देवा, आणि तसलं भेटत काय शाळा?
खायला घेतलं आम्ही ते रस्त्याने.
हा हा हा.
डब्यातलं काढ ना वरी डब्यात. तुला शाळेत काय दिलंय ते काय दाखव ना मम्माला.
डब्यातलं का डब्यातलं शाळेत काय दिलंय दाखव.
हे मला आणलंय का?
शाळेत काय दिलंय?
ठेवू नाही, घेऊ नको गाई त्याचं. ते त्या शाळेच्या समोरच दुकान आहे
तुला शाळेत काय दिलंय दाखव
रोडला.
बघू. मी उघडून देतो ना, उघडून देतो ना.
वायू.
ते
अरे लय भारी आश्रम आणला.
मला मला
अब्बा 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 अब्बा.
तुला आणलंय होय.
अय, मला दे. मला दे ना शिव.
मी घेऊ थोडा.
मी घेऊ का थोडा?
आणि उद्या बी जायचंय. काय पाऊस इथं, वडाचा पाला ओलय ओलय.
मी घेऊ का थोडा? होय रे शिवांश, मी घेऊ का थोडा?
मला दे ना थोडा.
बरं, बाबाला दे.
मला बी नाही.
बाबा आपलेच ना.
अयो, पाटी बी आणली काय शिव?
ते काय?
अयो, भाजीला काय तेवढा बा.
हम्म.
किती छान आहे ना. पप्पा घेते, पप्पाने आणला होय.
बर तेवढा दे मम्माला.
त्यात आहे बारक्या डब्यात, बघून दे उघडून, नुसतं उघडून बघून दे.
हे काढलं मागचं पुढचं उघड की सगळे खटके. हेव खटका उघड, हेव खटका उघड, हेव खटका उघड.
पालतं होईल तवार. आणि दोन दोन्ही तर आणलंय तेच. आवडत आहे का पण तुला ते पप्पाला?
मला आणलं होय. अरे.
वाटून गे वाटून.
आणि मला.
सगळे हलकट आहेत बाबा चौकून. छान आहेत वाटाणे.
आणि ते कोणाला आहे?
आता ह्याला कुणी हात लावायचा नाही का? देऊ का उलस? बर नाही.
दिलंय ना
दिलंय ना तुम्हाला अगोदर आहे का नाही?
सगळ्या डब्यात लवली ओली.
ते अभ्यास आजचे राहू दे पाठीन ते
आणि काय काढलं तो ह्याच्यावर?
सगळ्या पंगारा मारून ठेवायला.
सगळं दाखवतो.
थोडं घेऊ ना.
बरं थोडं घेऊ दे, तू एवढं
थोडं एवढं
तू
नाही खाणार.
एवढं बस, एवढं घेतो, एवढंच.
तेवढं खाणार नाही. हलकट तर लई बाबा, एक नंबरचा हलकट हो.
सांडून मध्ये ठेवू.
एकच न्यायची आणि बाकीच्या घरात ठेवायच्या. मी बघितलं सगळं, ठेवून दे आता ह्याच्यात. पावसाने पावसाने भिजून जाई. एक द्यायची भिजून,
त्यात नको टाकू, ते ठेवू.
एकच द्यायची.
बॅग मध्ये ठेव, ते काढू नको. ठेव बॅग मध्ये.
बायकाला दाखवायचं.
हे बी ठेवू.